मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले नातेसंबंध हे कोमलच का असावे, कठोर का असू नये? मित्रांनो, कोमलता ही सर्वांना आवडते. जेव्हाही आपण एखाद्या बगीच्यामध्ये जातो, गार्डनमध्ये जातो आणि आपण गुलाबाच्या फुलाला बघतो, मित्रांनो, त्याच्या पाकळ्या जेव्हाही आपण बघतो तेव्हा त्या पाकळ्या अशा कोमल होऊन बाजूला सरलेल्या आपल्याला दिसतात आणि त्यावेळी ते फूल आपल्याला खूप छान उमललेले वाटते. मित्रांनो, त्या पाकळ्यामधील कोमलता ही जेव्हा बाजूला बाजूला सरते तर ते फूल खूप चांगले आपल्याला दिसून पडते. मित्रांनो, जर त्या पाकळ्यामध्ये ताठरता असती, कठोरपणा असता तर विशिष्ट अशा बाजूला त्या पाकळ्या वळल्या नसत्या. त्यात कोमलता असल्यामुळे त्या स्पेसिफिक अंतरापर्यंत वळल्या आणि त्यामुळे फूल खूप छान दिसायला लागले. तसेच मानवी स्वभावाचे सुद्धा आहे. व्यक्तीमध्ये जेव्हाही कठोरता असते तेव्हा व्यक्ती ताठर असतो किंवा व्यक्ती तुटून जाऊ शकतो किंवा इतरांना दुःखसुद्धा देऊ शकतो. कुठल्याही प्रसंगामध्ये अशी लवचिकता जोपर्यंत व्यक्ती ठेवत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कोमलता भाव निर्माण होणार नाही, सहज भाव निर्माण होणार नाही, प्रेमळ भाव निर्माण होणार नाही, त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रतीच्या भावना या येणार नाही. म्हणून महत्त्वाचे आहे की व्यक्तीने कोमल असणं, त्या पाकळ्यांसारखं, कठोर नाही. कठोर जर असेल तर ताठर असेल आणि ताठर जर असेल तर तुटणारं असेल. असे कठोर असणारे नातेसंबंधसुद्धा तुटणारे असतात, पण कोमल असणारे नातेसंबंध हे प्रेमळ असतात, आपुलकीचे असतात, जिव्हाळ्याचे असतात. म्हणून कोमल स्वरूपाचे नातेसंबंध हे केव्हाही चांगले. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.